बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बागलाण तालुक्यातील ग्रामपंचायतींचे काम बंद आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय सरपंच परिषद या प्रकरणी आक्रमक झाली आहे. परिषदेच्या वतीने संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहून काम बंद आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे स्मारक त्यांच्या गावात उभे करण्यात यावे. देशमुख कुटुंबियातील एकाला शासकीय नोकरी द्यावी. सरपंच व ग्रामपंचायत कर्मचारी संरक्षण कायदा असावा. प्रत्येक ग्रामसभेला पोलीस संरक्षण कंपल्सरी करण्यात यावे. सरपंचांना विमा संरक्षण व पेन्शन लागू व्हावे, असे निवेदनात म्हणण्यात आले आहे. यावेळी सरपंच परिषदेचे तालुकाध्यक्ष संदीप पवार, अशोक खैरनार, करंजाडचे सरपंच अरुण देवरे, तरसाळीचे उपसरपंच लखन पवार, भाक्षीचे सरपंच चेतन वणीस, बाबा भदाने, पोपट जाधव, ललिता अहिरे, भाजपचे पंकज ठाकरे, श्रेयस टाटिया आदी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी वैभव नंदाळे, सटाणा.